आज करकंब येथे येथील सर्व नागरिक, शेतकरी, सरपंच व या भागातील सर्व नेते मंडळीच्या वतीनं मुख्यमंत्री महोदयांनी शक्तीपीठ महामार्गाची नवीन अलाइनमेंट जाहीर केल्याबद्दल फटाके फोडून, पेढे वाटून या ठिकाणी स्वा या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. गेल्या तीन वर्षापासून या राज्याचे कर्तव्यदक्ष आणि कणखर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे विकासाचा व्हिजन घेऊन या महाराष्ट्रामध्ये काम करीत आहेत. शक्तीपीठ महामार्ग हिंदू समा धर्मियांची सर्व शक्तीपीठ एका महामार्गामध्ये जोडण्या जोडण्यासाठी शक्तीपीठ महामार्गाची आखणी केलेली होती, परंतु काही भागातील शेतकऱ्यांनी व काही राजकीय मंडळींनी या महामार्गाला विरोध केला होता. म त्या ठिकाणची अलाइनमेंट बदलून आज वैरागहून कर मोडणी, माढा, करकंब, पुढं म माळशिरस, म म्हसवड, माण, खटाव या भागातून हा रस्ता जाहीर अलाइनमेंट जाहीर केलेला आहे. त्याचं उत्स्फूर्तपणे या या भागात स्वागत होत आहे, कारण जुनी अलाइनमेंट होती ती सुपीक जमिनीतून जाणार होती. त्या ठिकाणी वन विभागाची दीड हजार एकर जमीन होती, त्यामुळं परवानगी मिळत नव्हती आणि या नवीन अलाइनमेंटमुळं महाराष्ट्र सरकारचं साडेपाच हजार कोटी रुपयाची बचत या नवीन नवीन महामार्गामुळे होणार आहे व जुन्या अलाइनमेंटमध्ये सत्तर किलोमीटरचं अंतर वाढत होतं. या नवीन अलाइनमेंटमुळं ते सत्तर किलोमीटरचं अंतर कमी होऊन या भागातील गेल्या अनेक वर्षापासून रस्त्याचे प्रश्न असलेल्या या भागातील प्रमुख हा महा महा महामार्ग झाल्यामुळं हा र रस्त्याचा या भागातील प्रश्न सुटणार आहे आणि या भागातील शेतकरी मुख्यमंत्री यांच्या या निर्णयाचं स्वागत करतोय. सरपंच.